आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघ निवडणुकीसाठी आज 11 उमेदवारांनी 12 नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. आजपर्यंत एकूण 19 उमेदवारांचे 30 नामनिर्देशन अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. तर आज 13 उमेदवारांना 16 नामनिर्देशन अर्जांचं वितरण करण्यात आलं आहे. आतापर्यंत एकूण 98 इच्छुक उमेदवारांना 130 नामनिर्देशन अर्जाचं वितरण करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली आहे. आज सखाराम बोबडे अपक्ष, विजय ठोंबरे अपक्ष, विष्णुदास भोसले अपक्ष, विनोद आंबोरे बहुजन मुक्ती पार्टी, किशोर ढगे स्वाभिमानी पक्ष, गणपत भिसे अपक्ष, शेख सलीम शेख इब्राहिम ऑल इंडिया मजलिस ए इन्किलाब ए मिल्लत, संगीतागिरी स्वराज्य शक्ती सेना, विठ्ठल तळेकर अपक्ष, कांबळे शिवाजी अपक्ष यांनी प्रत्येकी एक नामनिर्देशन पत्र दाखल केले. तर कृष्णा पवार यांनी न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आणि अपक्ष याप्रमाणे 2 नामनिर्देशन अर्ज दाखल केले असल्याची माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आदींनी उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल करून घेतले आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघात उमेदवार जाहीर करताना पक्षश्रेष्ठींनी आपणास विश्वासात न घेतल्याच्या निषेधार्थ पक्षाचे नेते आलमगीर खान यांनी आज वंचित बहुजन आघाडी पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. वंचित बहुजन आघाडीनं या मतदारसंघातून बाळासाहेब उगले यांना मंगळवारी रात्री उमेदवारी जाहीर केली. या पार्श्वभूमीवर 2019ची लोकसभा निवडणूक वंचितद्वारे लढवणारे आलमगीर खान यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांच्याकडे आपण ईमेलद्वारे पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा पाठवला आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं. आपण लोकसभेची चांगली तयारी केली होती, आपल्यालाच उमेदवारी मिळेल अशी आशा असताना दुसराच उमेदवार जाहीर झाल्यानं पक्षाचे कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात नाराज झाल्याचे ते म्हणाले. दुसऱ्या कुठल्या पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढायची की नाही याचा निर्णय आपण उद्या घेणार असल्याचं आलमगीर खान यांनी सांगितलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघात नेहमीच जिल्ह्याच्या बाहेरच्या उमेदवाराला आणून त्याला विजयी केलं जातं. मात्र परभणीच्या भूमिपुत्रांकडे क्षमता असतानाही त्यांना दूर सारलं जातं असल्याचा आरोप आज युवा नेते समीर दुधगावकर यांनी करत आपण ही लोकसभा निवडणूक लढणार असून उद्या अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलं. उद्या सकाळी 10 वाजता ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर रॅली काढण्यात येणार आहे. त्यानंतर परत आल्यानंतर ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर जाहीर सभा होणार असल्याची माहिती समीर दुधगावकर यांनी दिली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile 9921691008.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार महादेव जानकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून हा उमेदवारी अर्ज दाखल करताना सादर केलेल्या शपथपत्राद्वारे त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा गंभीर गुन्हा दाखल झाला नाही किंवा कोणत्याही प्रकारचं कर्ज नसल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. सार्वजनिक ठिकाणी भाषण केल्याबद्दल एक गुन्हा आहे, त्या व्यतिरिक्त अन्य कोणताही गंभीर गुन्हा नाही. तसंच आपल्यावर कोणत्याही प्रकारचे कर्ज देखील नाही असंही त्यांनी नमूद केलं आहे. संपत्तीचं विवरण देताना जानकर यांनी आपल्या नावे 18 एकर 14 गुंठे एवढीच शेतजमीन आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये 51,66,779 रुपयांची FDR आहे. त्याचबरोबर गोल्ड बॉन्ड स्कीममध्ये 791 ग्रॅम सोन्यात गुंतवणूक केली आहे. त्याचं मूल्य 39,96,000 एवढं आहे. सद्यस्थितीत 97,330 रुपये आपल्याजवळ आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. एकूण चलसंपत्ती 1,25,10,578 एवढी आहे असं देखील त्यांनी यावेळी नमूद केलं आहे. तर शेतजमिनी व्यतिरिक्त अकृषिक जमीनसुद्धा सोलापूर, जालना जिल्ह्यात आहे. तसंच रायगड, पुणे आणि नगर, मुंबई या ठिकाणी निवासस्थानं देखील असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन सभागृहामध्ये आज दुपारी 4 वाजता सूक्ष्म निरीक्षकांचं प्रशिक्षण जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. या प्रशिक्षणाला अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, सुनील हट्टेकर, पांडुरंग माचेवाड यांच्यासह सर्व सूक्ष्म नागरिकांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
जसजशी उन्हाची तीव्रता वाढत आहे तसतशी पाणी टंचाईच्या झळा ही परभणी तालुक्यात तीव्र होताना दिसत आहेत. मुदगल येथील उच्च पातळी बंधारा पूर्णतः कोरडा झाल्यानं सोनपेठ शहरासह अन्य गावांची तहान भागवणाऱ्या मुदगल येथील उच्च पातळी बंधाऱ्यात B59 चारीद्वारे जायकवाडीचं पाणी सोडण्याची मागणी ग्रामसभेच्या ठरावाद्वारे वाघाळा ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच बंटी पाटील यांनी पाथरीच्या उपविभागीय अधिकारी आणि जायकवाडी पाटबंधारे उपविभागीय अभियंत्याकडे 3 एप्रिल रोजी केली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहराच्या वार्ड क्रमांक 2 मध्ये दुपारच्या 1 वाजच्या सुमाराला सेवकनगर रोडवरील खोबा मस्जिदजवळ बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 15 G 8315 मध्ये कडबा नेत असताना विद्युत तारांचा स्पर्श झाल्यामुळं कडबाला आग लागली. या वाहनातील कडबा पूर्णपणे जळून खाक झाला आहे, तर वाहनाचंही मोठं नुकसान झालं आहे. महापालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण केल्यानंतर ही आग विझवण्यात आली. तोपर्यंत गाडीतील कडबा पूर्णपणे जळून खाक झाला होता. महावितरण कंपनीनं वेळेवर विद्युत पुरवठा बंद केल्यामुळं कोणतीही दुर्घटना झाली नाही.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
लोकशाही समृद्ध आणि मजबूत करण्यासाठी होऊ घातलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मागील निवडणुकीपेक्षा जास्त मतदान झालं पाहिजे, ही प्रत्येक घटकाची जबाबदारी आहे. त्यामुळं मतदानाचा टक्का वाढावा म्हणून राष्ट्रीय कार्यात सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घ्यावा, असं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी परभणी जिल्ह्यातील मतदान जनजागृती करण्यासाठी तसंच मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात 36 विविध संघटनांची बैठक रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी जिल्हा क्रीडाधिकारी कविता नावंदे, प्राध्यापक गणेश शिंदे, गणराज येरमळ, डॉक्टर राजगोपाल कालानी, DM Gingine आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
भारतीय लोकशाही समृद्ध व मजबूत करण्यासाठी आणि मतदानाचा टक्का वाढावा म्हणून शाळा महाविद्यालय स्तरावर मुख्याध्यापक, प्राचार्य यांनी मतदान जनजागृतीच्या माध्यमातून मतदान प्रक्रिया प्रभावी करण्यासाठी विविध उपक्रम राबवावेत, असं आवाहन स्वीप जिल्हा नोडल अधिकारी गणेश शिंदे यांनी केलं आहे. शहरातल्या बी रघुनाथ सभागृहात चुनाव पाठशाला ELC क्लबच्या माध्यमातून मतदान जनजागृती करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक, प्राचार्य यांची बैठक आयोजित करण्यात आली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
उत्तर रेल्वेमधील लाईन ब्लॉकमुळे काही रेल्वे गाड्यांच्या मार्गात तात्पुरता बदल करण्यात आला आहे. त्यामुळे काही रेल्वे स्थानकांवर गाड्या थांबणार नाहीत. मराठवाडा एक्सप्रेस 3 दिवस धर्माबाद ते नांदेड दरम्यान अंशतः रद्द केली असून नांदेड एरोड विशेष गाडीला मुदतवाढ देण्यात आली आहे. नंदीग्राम एक्सप्रेस दादरपर्यंत धावणार आहे, तर धर्माबाद मनमाड मराठवाडा एक्सप्रेस दिनांक 3, 7 आणि 10 एप्रिलला धर्माबाद ते नांदेड दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली. 3 दिवस ही गाडी धर्माबादऐवजी नांदेड येथून सुटेल. आदिलाबाद ते मुंबई नंदीग्राम एक्सप्रेस 1 एप्रिल ते 28 एप्रिल दरम्यान दादरपर्यंत धावेल, तर दादर ते मुंबई CSMT दरम्यान अंशतः बंद असेल. पूर्वी घोषित केलेली औरंगाबाद हैदराबाद एक्सप्रेस 9 एप्रिल रोजी औरंगाबाद येथून उशिरा सुटण्याऐवजी वेळेवर सुटेल, तर नांदेड ते एरोड विशेष गाडीला दिनांक 5 एप्रिल ते 28 जून दरम्यान मुदतवाढ देण्यात आली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.